गोल्डी, आज माझा गोल्डीचा व्हिडिओ काढला नाही, वेळच भेटला नाही मम्माला, है ना पिल्लू? कसं बसलंय पिल्लू? आणि आता आम्हाला झालेला खोकला, त्याच्यामुळे मम्मीने मस्तपैकी हा काढा बनवलेला आहे. तुळस, त्याच्यानंतर ओवा, अद्रक, अजून काय त्याचं टाकले त्याच्यामध्ये आईने, गूळ आहे, असं बरंच काय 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 मिरं आहे, असं काय काय मम्मीने बरंच मिक्स केलं आहे आणि हा काढा बनवला आहे. आजकाल थंडी भरपूर वाढली आहे, त्याच्यामुळे काय होते लगेच सर्दी खोकला सगळ्यांना व्हायला लागलेला आहे. तर ह्या काढ्याची पण रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवरती टाकेन. आणि काय होतं असं हिवाळ्यामध्ये असे काढे वगैरे पिले ना की घशाला खूप छान वाटतं आणि जरी सर्दी खोकला नसेल ना तरी देखील असा काढा घरी बनवून नक्कीच पिला पाहिजे. गोल्डी, ए गोल्डी, गोल्डी, आज काय करामत केलेलीस रे तू? दरवाजावरती चढतोस होय कडी काढायला गोल्डी? आणि स्नो इथे बसलीये. दादा पळाली बघ. <laughs> काय बोललं की लगेच पळते है ना. गोल्डी झोपलाय तर हिच्या खोड्या बघा आता कशा चाललेल्या आहेत. परत सगळ्यांना वाटतं स्नो किती गरीब आहे. डोळा मारू नको स्नो. बिचारा गोल्डी तिथे झोपलाय आणि त्याला हळूच हाताने हे करते, बघते बरं का अर्थ ती कशी ह्याची खोडी काढू आता मी. ते बघ
त्यांचं काहीतरी सुचलं वाटतं.
त्याची शेपटी आहे, अर्थ शेपटी आहे का तिथे?
हा हा, ये, ये, ये. आता हा उठला, आता हा उठला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ. खोडील एक नंबर खोडील झाली आहे ही पोरगी. त्याची शेपटी आहे तिथून. हा तर बघ इथे बघ.
हा, उठला, उठला, उठला.
आहो बघा आता तुम्हाला वाटतं स्नो खोडील नाहीये, गोल्डी इथे शांत बसलाय खुर्चीवर. ते बघा त्याची शेपटीला कशी करते, ते बघा, ते बघा, ते बघ खाली, खाली ना बघा, ते बघा खालून त्याच्या शेपटीला हलवतीये.
कुठे हलवते? हा,
आहो आत्ता तर केलं तेव्हाच तर तो लगेच इकडे बघितलं, पळाली बघा आता.
फोटो वरती आहे.
नाही त्याने आत्ता वरती केली.
आता इथे होती, नसं मारलं तर तो उठला अचानक.
Papa की pari, Papa की pari है वो, बहुत आगाव है. <laughs> माझा गोल्डी शान आहे पिल्लू माझं. आत्ता झोपलेला माझं बाळ, तर ही अडी लगेच आले आणि शेपटी हलव. आधी काय करते माहिती का, इथून आणि इथून त्याच्या तोंडाला अशी करत होती. अर्थ ओरडला ना तर हात असा खाली घेतला आणि ह्याच्या खाली गेली लगेच.
एवढी आगाव आहे. तू अजिबात बघू नकोस माझ्याकडे, कळलं ना? तिथे खिडकीत बसली, आता बाहेर झोपायचंय जाऊन. आणि मला झोपून दे. मी सकाळी लवकर उठली आणि आता मला खूप झोप आली. मी तुला पहिलंच सांगते पिलू. आणि अजिबात गोल्डीला मारायचं नाही की अजिबात त्याच्या अंगावरती जायचं नाही. मी तुला लास्ट सांगणार आहे, नाहीतर लय मार खाणार आहेस तू माझं, एवढं लक्षात ठेव आज. इकडे बघ, इकडे बघ लवकर. व्हेरी गुड गर्ल, Papa की pari. आणि हा कोण आहे? माँ का मगरमच्छ है ना पिल्लू?
ती बघतीये ती.
माँ का मगरमच्छ बहुत शांत है. और ये Papa की pari देखो कैसे देख रही है, टुकुर टुकुर.
ती बघ. सगळ्या बघतीये.
कैसे देख रही है, टुकुर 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 टुकुर, है ना? तू आता बाहेर जा आणि तिथे मस्तपैकी बस शांतपणे, मस्ती न करता बसायचंय, पहिलंच सांगते तुला. आणि रात्रीचे आता 11:30 वाजलेत, मला झोपू दे, सकाळी उठायचंय लवकर, दीदीचं स्कूल आहे, समजलं? चल गुड नाईट बोल सगळ्यांना. Good night Goldy, ए गोलू, गुड नाईट.